S M star Marathi.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. बोला रे बोला, बोला रे बोला, एक साथ बोलो, जोर से बोलो.
कवठेमहांकाळ येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मोठ्या उत्सवात साजरी. कवठेमहांकाळ शहर आणि तालुका परिसरातील जयंती महोत्सवातील सहभागी कार्यकर्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जन्मगाव वाळवा, इस्लामपूर तालुक्यातील वाटेगाव या ठिकाणाहून पायी क्रांतीज्योत कवठेमहांकाळ जुने एस टी स्टँड येथे चौकात आली. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पन राजरत्नजी आंबेडकर यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष Subhash Mane, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हाध्यक्ष Nirmala Ghadge, Republican Party of India Athawale गटाचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पिंटू उर्फ Balasaheb Mane, Republican Party of India Athawale गटाचे कवठेमहांकाळ शहर प्रमुख ज्ञानेश्वर सुतार, राकेश चंदनशिवे, कवठेमहांकाळ नगरपंचायतचे नगरसेवकसह अन्य मान्यवरांनी क्रांतीज्योतीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कवठेमहांकाळ येथील स्मारकापासून शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य दिव्य अशी डॉल्बी पारंपरिक वाद्य, बँजो पथक आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक भीमनगर ते युवावाणी चौक, जत रोड, धुळगाव कॉर्नर, युवावाणी चौकातून मसोबा गेट मार्गे ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक अशी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. अनेक कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते, तर मिरवणूक पाहण्यासाठी बग्यांची मोठी गर्दी झाली होती. मिरवणुकीत कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारी म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडून पोलीस सुनील संकपाळ यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे मिरवणूक अगदी शांततेत पार पडली.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.